नाही ना,
महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार, नहीं चलेगी, नहीं चलेगी
हिंदी सक्ती, नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी
हिंदी सक्ती नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी
हिंदी सक्ती नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी
हिंदी सक्ती नहीं चलेगी.
उद्धव साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं, तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब तुम संघर्ष करो.
खाली मुंडकावर
छत्रपती
शिवाजी महाराज की जय. भवानी. नहीं चलेगी, नहीं चलेगी हिंदी सक्ती नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी हिंदी सक्ती नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी
हिंदी सक्ती नहीं चलेगी.
महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र शासन, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन.
अरे हे सरकारचं करायचं काय? खाली मुंडकावर. अरे नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार,
हिंदी सक्ती नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार,
हिंदी सक्ती नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार,
हिंदी सक्ती नाही चालणार,
नाही चालणार, नाही चालणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
घोषणा घोषणा.
नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार, नाही चालणार. जय भवानी, जय शिवाजी.
जी अ, सक्ती जी केलेली आहे त्याच्यासाठी जे आंदोलन आहे तर ते आंदोलन केलेलं आहे. आम्ही सक्ती नाही चालू देणार. लहान लहान मुलं आहे शाळेत जाता, त्यांची जीभ व्यवस्थित वळतही नाही आणि त्यांना हिंदी भाषा ही कंपल्सरी केलेली आहे, तर ही कंपल्सरी नाही पाहिजे. हा महाराष्ट्र आहे, हा जो भारत देश आहे, हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे यांचा आहे आणि त्यामुळे मराठी भाषेचं वर्चस्व हे कायम असणार आहे इथे. त्यामुळे ही आज आम्ही जे आंदोलन आहे हे हिंदी भाषे विरोधी केलेलं आहे.
तुम्हाला असं वाटतं का मराठी भाषेवर हिंदी भाषेचं अतिक्रमण होतंय म्हणून?
हो, होत आहे ना, कारण Marathi Bhasha ही मातृभाषा Marathi Bhasha आहे आमची आणि त्यामध्ये जर ही सक्ती करताय हिंदीचं तर तिचं वर्चस्व हे होत आहे मराठी भाषेवर कुठंतरी.
पण सरकारकडून हे सांगण्यात येत आहे की हिंदी भाषा ऐच्छिक आहे, तरी पण तुम्ही आंदोलन करता.
नाही, पण ती नाही चालणार ना. आपला भारत देश हा मराठी लोकांचा देश आहे. युपी बिहार हा ना, युपी बिहार यांचा नाही. महाराष्ट्रात तरी नाही चालू देणार आम्ही ही सक्ती.
यापुढील आंदोलन कसं असणार आहे?
तीव्र आंदोलन करू. यानंतरचं आंदोलन आमचं तीव्र आंदोलन राहील.
जर सरकारने तुमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर यापुढे तुम्ही तुमच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
आम्ही शिक्षण अधिकाऱ्याला जाऊन अं, हे करू, तिथं आम्ही मोर्चा काढू आमचा मोठा आणि तिथे आंदोलन करू आम्ही.
आज मराठी भाषेचं तुम्ही आंदोलन करताय, तुम्हाला वाटतंय का हिंदी भाषा ही मराठी भाषेवर अतिक्रमण करत आहे?
हो, शंभर टक्के अतिक्रमण करत आहे. कारण की जो महाराष्ट्र सरकारने जी आर काढला तो जी आर पूर्ण अ, मातृभाषा जी आपली Marathi Bhasha आहे याच्यावर लादण्यासाठी तो जी आर काढलेला आहे. आणि हे भाजपचं कामच असं आहे, भाजपचे ही कूटनीती आहे आणि क्रूरनीती. हे भाजप हे क्रूरनीती आणि कूटनीतीचं भाजप हे राजकारण करतं. कारण की Marathi Bhasha ही आपली महाराष्ट्राची मातृभाषा आहे, याच्यावर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे हे लादू देणार नाही. जोपर्यंत हे म- मातृभाषा जोपर्यंत डिक्लेअर करीत नाही, जोपर्यंत जी आर त्यांनी जे हिंदी भाषेत काढलेला आहे तो रद्द करीत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन असंच चालू राहील.
येत्या काळात
अ, कोणत्या पाऊल?
आंदोलन यात याच मुद्द्यावर.
हा? आता आम्ही परत पाच तारखेला उद्धव साहेब, राजसाहेब हे मोठा मुंबईत मोर्चा काढताय. हा? परत आम्हाला आदेश येईल त्या हिशोबाने आम्ही काम करणार. इथं हे आंदोलन सतत चालू राहील. हे फक्त आजच्या पुरतं आंदोलन नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही आज जो जी आर काढला महाराष्ट्र सरकारने, त्याच्या आम्ही आज क्रांती चौकामध्ये होळी केलेली आहे.